नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत.
आज आपण वेगवेगळ्या तीन प्रकारे आवळ्याची क्यांडी कशी बनवायची ते बघणार आहोत. अर्थातच आवळ्याची साठवण हा जुना व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
आवळ्याची साठवण म्हणून मी व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यात मुरंबा, आवळ्याचे हळदी घालून कसा करायचा, पूड कशी करायची, तेल कसं करायचं, क्यांडी कशी करायची सर्व दिलेलं आहे. पण तरीसुद्धा मी आता आज एका नवीन पद्धतीनं क्यांडी केलेली आहे, तर बघूयात. आवळे आणलेत हे मी अगदी झाडावरनं तोडून आलेले आवळे आहेत. ते मी स्वच्छ धुवून पुसून एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घातलेले आहेत. जवळजवळ मी तीन किलोची क्यांडी केली आहे, कारण मला यू एसला घेऊन जायची आहे. आता हे फ़्रीजरमध्ये साय ठेवली होती ती काढून आता इत अशा मी तीन पिशव्या फ़्रीजरमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि आपल्याला वेळ मिळेल तसं, असं काही रूल नाही आहे एकच दिवस ठेवायचा. मला का एक पिशवी दोन दिवसांनी मी काढली आहे. हे बघा, इथं तुम्हाला आवाज येईल, अगदी दगडासारखे टन टन आवळे झालेले आहेत. तर आता ही हा जो जुन्या व्हिडिओतला फोटो आहे, हे आवळे मी काढलेत गार पाण्यातनं दोनदा तीनदा काढल्यावर पाच सहा तास बाहेर ठेवून दिल्यावर नॉर्मल टेम्परेचरला आल्यावर पूर्ण आवळे पुसलेत आणि त्याचं साल असं अगदी बोटांनी काढलं गेलं आहे आणि त्यामुळे पूर्ण साल आणि बी काढून हे असे दिसत आहेत बघा, एकदम पांढरे शुभ्र छान झालेले आहेत, सालं निघाली आहेत. आणि त्याच्यामध्ये एक किलो आवळ्याला मी अर्धा किलो साखर घातली आहे, दोन दिवस ठेवली आहे, नंतर ती गाळून घेतली आहे आणि ते थोडेसे उन्हात सुकवलेले आहेत आणि त्याच्यावर मग साखर पेरून बाटलीत भरून ठेवलेत. आत्ता जे मी केलेले आहेत ते सुद्धा असे मी आधी काढून घेतलेले आहेत फ्रीजमधनं, नंतर उकळतं पाणी केलं आहे, त्याच्यामध्ये सगळे आवळे टाकून चांगले दहा पंधरा मिनटं खालीवर करून घेतलेत. आवळा असा वर घेतल्याबरोबर तो स्किप झाला आहे व्हिडिओ माझ्याकडनं, अशा पाकळ्या आपोआप अशा सोलल्यासारख्या होतात. तसं झाल्यानंतर मी ते सगळे आवळे काढलेत. थंड झाल्यानंतर पटापट त्याच्या पाकळ्या मोकळ्या झाल्या आहेत, साल पण निघालेलं आहे आणि ते सगळे असे आवळे म्हणजे थोडेफार अर्धवट ते थोडेसे गरम झालेले असल्यामुळे ते मी सगळे काढलेत. आता असं प्रमाण आहे की एक किलो असेल तर अर्धा किलो, एक वाटी असेल तर अर्धा वाटी, पण मी इथं जवळजवळ तीन किलो आवळ्याची क्यांडी बनवली आहे. त्याच्यातली थोडीशी मी गुळाची बनवलेली आहे. आणि तुम्हाला एक अगदी महत्त्वाचं सांगायचं आहे म्हणजे ज्यांना शुगर आहे किंवा ज्यांना फार गोड आवडत नाही त्यांनी हे प्रमाण नाही वापरलं तरी चालेल.
म्हणजे मी आता इथं तीन किलो आवळे आहेत, त्याच्यातले समज अर्धा किलो गेले, अडीच किलो आवळ्याला मी एक किलोपेक्षासुद्धा थोडीशी कमी, पण मी साखर वापरलेली नाही आहे, तर मी खडी साखर किंवा ज्याला मिश्री म्हणतात की आयुर्वेदिक औषधात जिचा वापर केला जातो ती आणली, दगडाने फोडून घेतली, मिक्सरवर त्याची पिठी साखर तयार केलेली आहे. आता आवळ्याच्या ज्या आपण पाकळ्या केल्यात त्या सुकवल्या आहेत थोड्याशा
व डब्यामध्ये एकावर एक साखर आणि पाकळ्याचे थर दिलेत. इथे एक लक्षात ठेवायचं, स्टीलचा डबा वापरायचा नाही,
कारण केमिकल रिॲक्शन होऊ शकते, म्हणून स्टीलचा डबा वापरायचा नाही.
हा पाच किलोचा टप्परवेअरचा प्लास्टिकचा डबा मी घेतलेला आहे आणि खाली एक थर, वर पाकळ्या, परत साखरेचा थर, असं करून सगळे थर द्यायचे. जनरली जेव्हा आपण कमी करतो तेव्हा ती एक ते दोन दिवसात किंवा पिठी साखर साखरेची बनवून किंवा साधी साखर घालतो तेव्हा ती एखाद्या दिवसातच विरघळते, पण याला मला दोन तीन दिवस विरघळायला लागलेले आहेत, कारण एक तर प्रमाण जास्त आहे.
आणि सगळा वर साखरेचा थर दिल्यावर घट्ट झाकण लावायचं आहे डब्याचं. आणि दोन ते तीन दिवस हा मी डबा उन्हामध्ये नेऊन ठेवला होता, जेणेकरून ते लवकर साखर वितळेल. साधी साखर असेल तर माझ्या मते पटकन वितळत असेल, पण मला ह्याला दोन तीन दिवस लागलेत, अर्थात प्रमाण जास्त आहे म्हणून पण असेल. आणि रोज मी संध्याकाळी घरात तो डबा आणला तेव्हा तो डबाचं झाकणासकट असा खालीवर गोल गोल फिरवला आहे पाक साखरेचा होई तोपर्यंत. पाच लिंबांचा रस मी काढून घेतलेला आहे, तो आपण त्या साखरेच्या पाकामध्ये टाकणार आहोत. त्याचा रस आणि साखर पाकळ्यांनी पूर्ण अशी शोषून घेतलेली असल्यामुळे आता आपण दोन तीन दिवस पण होऊन गेलेले आहेत, तर बाऊलमध्ये मी त्याच्यातल्या थोड्या थोड्या पाकळ्या चाळणीत घालून पूर्णपणे त्या निथळून घेणार आहे. तुम्ही इथं बघू शकता अशी चाळणी ठेवली आहे आणि संपूर्ण डब्यातल्या पाकळ्या मी आता त्याच्यात टाकल्या आहेत, पूर्ण निथळून घेतल्या आहेत आणि ते एका काचेच्या बाऊलमध्ये ठेवलेले आहेत. अशा अडीच किलो पाकळ्या आहेत त्या आणि पूर्ण निथळल्यावर अतिशय कमी साखरेचा पाक खाली आलेला आहे. सगळ्याच्या सगळ्या शेवटचा घाणा आता मी टाकलेला आहे आणि छानपैकी निथळला गेला आहे. बघा तुम्ही, रंगसुद्धा लिंबामुळे पांढरा शुभ्र आलेला आहे.
आता या दोन मोठ्या एका परातीत आणि ताटलीमध्ये मी या पाकळ्या अशा दोन दिवस उन्हात वाळवलेल्या आहेत. हे बघा किती सुंदर त्या वाळल्या आहेत आणि तुम्हाला मी ही पाकळी तोडून दाखवते. आतमध्ये एकदम मऊ आहे आणि अतिशय सुंदर झालेले आहेत त्या. त्याला रंग पण छान आला आहे. उन्हामुळे तुम्हाला असा रंग दिसतोय, पण ॲक्च्युली अगदी पांढऱ्या झाल्या आहेत. हे मी गुळात आव आवळे ठेवले होते आणि गुळाचा म्हणजे एक बाऊल भरून आवळे होते, तर अर्धी अर्धा बाऊल भरून मी गूळ असा बारीक करून कापून घेतला. त्याच्यात अगदी थोडंसं पाणी घातलं आणि तो उकळला, म्हणजे त्याचा पाक नाही केला. ते उकळल्याबरोबर म्हणजे पातळ झाल्याबरोबर त्याच्यात ह्या आवळ्याच्या फोडी टाकल्या आणि एक दोन मिनटं फक्त त्याच्यावर मी झाकण ठेवलं. आता असं आपटायचं आहे, हे तुम्ही खाली पाहू शकता, गुळाचा पाक खाली झालेला आहे. आणि हे आवळे आता असेच ठेवायचे. पूर्ण पाक खाली निथळला की आपण हे एका डिशमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या कागदावर असे ठेवायचे आहेत आणि याला फक्त दोन दिवस ऊन द्यायचं आहे, कारण त्याचा कडक करायचे नाही आहेत सुपारीसारखे. हे बघा, हे असे आहेत आत्ता, ओलसरपणा आहे ह्याच्यात, तो तसा टिकला पाहिजे, पण ते वर्षभरासाठी आपल्याला ठेवायचे आहेत, त्यामुळे आपण त्याला दोन दिवस उन्हामध्ये वाळवणार आहोत. आणि आता आत्ता हे मी तुम्हाला रात्री हे निथळलेत, मी रात्रभर असंच ठेवणार आहे. उद्या सकाळी मी डिशमध्ये ते लावणार आहे आणि उन्हात ठेवणार आहे. हे सुकलेत आवळे रात्रभर ठेवल्यामुळे. आता डिशमध्ये मी हे लावलेत, उन्हात ठेवलेत, पण मुंगी लागू नये म्हणून खाली पॅनमध्ये आणि कढईत पाणी आणि त्याच्यावर डबा ठेवून डिशमध्ये लावून ह्या डिश मी उन्हात ठेवल्या आहेत. आणि हे साखरेचे आवळे वाळलेले आहेत. आता त्याच्यावर मी पिठी साखर भुरभुरली आहे दोन्ही हातांनी चोळून. आता ते बरणीत भरून ठेवणार आहेत. हे वर्षभर काय कितीही टिकतात, अर्थातच मुलांना आवडले तर ते लवकर संपतील. दोन बरण्या भरून आवळे झालेले आहेत इथे साखरेचे आणि गुळाचे थोडे झालेत. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझा यूट्यूबवरील चॅनेल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच मैथिलीज फूडस्टॉपला जो कोणी सबस्क्राईब करणार त्याला नक्की नवीन काहीतरी ऐकायला, पाहायला, शिकायला मिळणार.
हो, कबूल आहे, व्हिडिओ थोडासा लेंदी झाला आहे, पण मी दोन ते तीन प्रोसिजर त्याच्यामध्ये सांगितले आहेत, जी तुम्हाला योग्य वाटेल ती तुम्ही करू शकता. फ्रीजमध्ये ठेवायचीही यांना आवश्यकता नाही आणि आवळ्याचे गुणधर्म तर आता अगदी जगजाहीर आहेत, वेगळी सांगायची आवश्यकता नाही. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.